शिवसेना ठाकरे गटाचे दक्षिण रायगड जिल्हाप्रमुख अनिल नवगणेंच्या गाडीवर झालेल्या हल्ला प्रकरणात विकास गोगावलेंनी खुलासा केलाय. ही घटना घडली तेव्हा मीच काय, माझा कुठलाही कार्यकर्ता सुद्धा तिथे नव्हता. आम्ही तिथं असल्याचं समोर आलं तर राजकारणातून संन्यास घेऊ असं गोगावलेंनी सांगितलं. यंत्रणेनं माझी आणि अनिल नवगणे दोघांची नार्को टेस्ट करावी. या निवडणुकीनंतर अनिल नवगणेंचं पद जाणार असल्यानं त्यांनीच हे षडयंत्र रचल्याचा आरोप विकास गोगावले यांनी केला.
मी माझ्या पोलीस डिपार्टमेंटला पण माझी विनंती आहे की जिल्ह्याचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब, राज्याचे गृहमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनाही माझी विनंती आहे की विकास गोगावलेची नार्को टेस्ट करा आणि अनिल नवगणेची पण नार्को टेस्ट करा की जिथं विकास गोगावले होता का. आता मी तुम्हाला पत्रकार मित्रांना हेच सांगितलं की त्याचं कुठंतरी पद वाचवायसाठी उद्धव ठाकरेंच्या नजरेमध्ये तो पडणार आहे. त्याला माहिती आहे की माझं इलेक्शननंतर पद जाणार आहे, म्हणून विकास गोगावलेंवरती आणि आमदार साहेबांवरती आरोप केल्यानंतर आपली प्रसिद्धी मोठी होईल, कारण की आज जिल्ह्यामध्ये आदित्य ठाकरे आलेले आहेत आणि त्याची प्रसिद्धी मिळवण्यासाठी त्यांनी केलं असेल कदाचित.